मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मुत्सद्देगिरीचा एक किस्सा या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, अहिल्यादेवींनी राज्य हे कुणाची भाटभडवेगिरी करून किंवा कुणाची गुलामगिरी करून मिळवलं नाही, तर मनगटाच्या जोरावरती आणि तलवारीच्या पात्यावरती त्यांनी राज्य मिळवलं. त्यांच्या हयातीतच त्यांचे सासरे, मुलगा, नवरा, जावई या सगळ्यांचं निधन झालं. मात्र तरीही अहिल्यादेवी खचल्या नाहीत आणि त्यांनी स्वतः राज्यकारभार हाकण्याचा निर्णय घेतला. हे होत असताना घरामध्ये कोणी कर्ता पुरुष उरला नाही हे बघून शेजारच्या शत्रू राज्यांना या राज्याची हाव सुटली आणि त्यातच raghoba पेशव्यांनी 50,000चं सैन्य घेऊन अहिल्यादेवींच्या राज्यावरती चाल केली. हे बघितल्यानंतर ahilyabai डगमगल्या नाहीत. त्यांनी स्त्रियांची फौज निर्माण केली, त्यांना युद्धकलेचं प्रशिक्षण दिलं आणि हे करत असताना त्यांच्या डोक्यात एक विचार आला की केवळ तलवारीच्या जोरावरती आपण युद्ध जिंकू शकत नाही, तर आपलं बुद्धिकौशल्यही याच्यात वापरलं पाहिजे. म्हणून त्यांनी raghoba पेशव्यांना एक पत्र लिहिलं. या पत्रामध्ये त्या म्हणतात की मी एकटी आहे, बाय माणूस आहे, म्हणून तुम्ही जर माझ्यावरती चाल करून येत असाल तर तुम्ही चूक करताय. मी जर खांद्यावरती भाला आणि हातामध्ये तलवार घेऊन उभी ठाकली तर श्रीमंतांच्या दौलतीस जड जाईन. आपण लवकरच रणांगणात भेटू. मात्र मी जर तुमच्याकडून हरले तर कोणी काही म्हणणार नाही, मात्र तुम्ही जर माझ्याकडून पराभूत झालात तर ही दुनिया तुम्हाला हसेल, नावं ठेवेन की तुम्ही एका विधवेकडून, एका महिलेकडून पराभूत झाला. अशा पद्धतीनं त्यांनी आपला मुत्सद्दीपणा दाखवला आणि नंतर raghoba पेशव्यांनी रणांगणातून माघार घेतली. मित्रांनो, कुठल्याही शत्रूला रणांगणातून पराभूत करण्याच्या आधी त्याला मनातून पराभूत करणं अत्यंत गरजेचं आहे, हे अहिल्यादेवींनी ओळखलं होतं. जो शत्रू मनातून पराभूत झालाय तो रणात येऊच शकत नाही, हे होती त्यांची मुत्सद्देगिरी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.